जरांगे पाटलांचा फडणवीसांवर पुन्हा निशाणा. 4 दिवसाच्या उपचारानंतर मनोज जरांगे पाटील पुन्हा अंतरवाली सराटीत दाखल झालेत. गावातील मराठा समाजाच्या महिलांनी जरांगे पाटलांचं औक्षण करत त्यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांनी एक पत्रकार परिषद घेत देवेंद्र फडणवीसांवर पुन्हा हल्लाबोल केला. मला अटक करून यांना संपवायचं आहे, असं जरांगे पाटील म्हणाले. देवेंद्र फडणवीस स्वतःला न्यायालयापेक्षाही मोठं समजतात, मात्र फडणवीस साहेब चुकीच्या जागेवर भेटले आहेत. मी तर अटक करायची वाटच पाहतोय. तुम्ही माझी SIT चौकशी करता आणि घोटाळे करणारे तुमच्या मागे सुगंधी अगरबत्तीप्रमाणे फिरत आहेत, अशा शब्दात जरांगेंनी फडणवीसांवर हल्लाबोल केला आहे. माध्यमाशी संवाद साधताना जरांगेंनी पुढे म्हटलं की अजूनही फडणवीसांनी शहाणपणाची भूमिका घ्यावी. मोदी आणि शहांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. माझ्या चौकशीची मी वाट पाहत आहे. दरम्यान राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाच्या विरोधात आता मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री पाटील यांनी ही याचिका दाखल केली आहे. मराठा समाज हा मागास नसून त्यांना कोणत्याही आरक्षणाची गरज नाही, असं जयश्री पाटील यांनी आपल्या याचिकेतून म्हटलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.